संग्रामभाऊ देशमुख यांनी लाडू वाटप करून नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या शपथविधी सोहळ्याचा आनंदोत्सव केला साजरा. कडेपूर येथे शपथविधी सोहळा लाईव्ह प्रक्षेपणचे उत्कृष्ट नियोजन. भारताच्या पंतप्रधानपदी सलग तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांचा शपथविधी सोहळा व अन्य भाजपा व मित्रपक्षांच्या 35 मंत्र्यांचा शपथविधी सोहळा राष्ट्रपती भवन, दिल्ली या ठिकाणी पार पडला. या शपथविधी सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण कडेपूर येथे सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व भाजपाचे कडेगाव पलूस विधानसभा प्रमुख संग्रामसिंह देशमुख यांच्या वतीने राजलक्ष्मी मल्टीपर्पज हॉल या ठिकाणी मोठ्या स्क्रीनवर भाजप कार्यकर्त्यांसोबत शपथविधी सोहळा पाहण्याचं नियोजन करण्यात आले होते. यावेळी शपथविधी सोहळ्याची हॅट्रिक सुरू होताच फटाके फोडून व विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांना लाडू भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी कडेगावचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सभापती, नगरसेवक, नगरसेविका, पंचायत समिती सभापती, उपसभापती, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, भाजपाचे सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.